नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आपण जो वास्तुशास्त्राच्या संदर्भातली जी व्हिडिओची शृंखला चालू केली आहे त्यातला आजचा हा स्वयंपाकघराचा व्हिडिओ म्हणजे किचनच्या संदर्भातील वास्तूमध्ये न नेमकं काय अपेक्षित असतं, कसं करायचं, काय साधायचं आहे या संदर्भातला हा व्हिडिओ. जसं आपण देवघरामध्ये पाहिलं की गुरु आणि चंद्राची ऊर्जा देवघरासाठी आवश्यक असते. मुख्य प्रवेशद्वारासाठी काय असतं तर शुक्र, गुरु आणि रवी, साठ टक्के वीस वीस टक्के प्रवेशद्वारासाठी शुक्र, गुरु आणि रवी. देव आणि देवघरासाठी सत्तर टक्के गुरु आणि तीस टक्के चंद्र यांची ऊर्जा, म्हणजे त्या ही अशी ही प्रमाण पातळी गरजेची असते त्या त्या क्षेत्राला, म्हणजे त्या त्या विभागाला अंतर्गत रचनेमध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे. आता किचनसाठी म्हणजे स्वयंपाकघरासाठी वास्तुशास्त्राच्या सं म्हणजे संदर्भातून आवश्यक असते मंगळ आणि चंद्राची ऊर्जा. वास्तुशास्त्रा संद संदर्भातून स्वयंपाकघरासाठी, किचनसाठी ऊर्जा आवश्यक असते ती मंगळ आणि चंद्राची. त्यात मंगळाची ऊर्जा ही पंच्याहत्तर टक्के अपेक्षित असते आणि पंचवीस टक्के ही चंद्राची ऊर्जा असते. बघा, तुमच्या लक्षात येईल, मंगळ म्हटल्यानंतर ऊर्जा, अग्नी, बरोबर ना? आणि चंद्र म्हटल्यानंतर जल आणि आपण त्याला म्हणतो ना एक स्थिरता, एक प्रवाहितता. किचनमध्ये आपल्याला काय हवं असतं? एक तर अग्नी असल्याशिवाय तुम्ही स्वयंपाकघरामध्ये काहीच करू शकत नाही. काही गोष्टी आहेत ते बिना अग्नीच्या देखील होऊ शकतात, पण जास्तीत जास्त आपल्याला स्वयंपाकघरामध्ये अग्नी ही गरजेची असतेच. त्याचबरोबर प अन्नपदार्थ शिजवण्यासाठी आपल्याला पाण्याचं माध्यम हे हवंच असतं, कारण धान्य देखील पाण्याशिवाय उगवत नाही. कुठलंही धान्य म्हणजे धान्यपदार्थ किंवा कुठलेही पदार्थ पाण्याव्यतिरिक्त होत नाही. म्हणून आपण म्हणतो जल ही जीवन है.
तर स्वयंपाकघरासाठी म्हणजे किचनसाठी पंच्याहत्तर टक्के मंगळ आणि पंचवीस टक्के चंद्र यांची ऊर्जा गरजेची असते. आता ही ऊर्जा कुठे डिस्टर्ब होते? तर जसं आपण पाहतोय की वास्तुशास्त्राप्रमाणे आग्नेयला स्वयंपाकघर हवं आहे, किचन हवं आहे, बरोबर आहे. कारण मूळ किचनचा, स्वयंपाकघराचा मूळ जे निर्माता निर्माण होण्यासाठी जे मूळ माध्यम असतं ते अग्नीच असतं. म्हणून आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण किचन किंवा बा स्वयंपाकघर घेतो. इथपर्यंत लक्षात आलं? त्या स्वयंपाकघराच्या त्या त्या विभागामध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये स्वयंपाकघर जिथे आहे त्या ठराविक क्षेत्रामध्ये किंवा परिसरामध्ये तुम्हाला अग्नी आणि जलाचं पंच्याहत्तर पंचवीस टक्क्याचं प्रमाणामध्ये ऊर्जा मेंटेन करायची असतात. ते होतात का? कितीही तुम्ही अगदी अप टू the scale तुम्ही ते तुमचं घर तयार करून घ्या, नाही होत ते. कदाचित माझ्या ह्या विधानाला आक्षेप येऊ शकेल, पण त्याच्या मागचा तुम्ही मर्म लक्षात घ्या. आक्षेप घेण्याच्या अगोदर मर्म लक्षात घ्या, कारण इथे थोडंसं ज्योतिषशास्त्राबद्दल देखील आपण लक्षात घेऊ. जर माझं घर अगदी अप टू the scale मी वास्तुशास्त्राप्रमाणे बनवून घेतलं तरीसुद्धा जर माझ्या कुं जन्मकुंडलीमध्ये मंगळ किंवा चंद्र हे अशुभ परिणामकारक ठरत असतील तर त्याला आपण जन्मनक्षत्र गोचरीची जर जोड दिली तर त्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये तुम्हाला जर मंगळ किंवा चंद्र हे विपत प्रत्यय किंवा वधमध्ये येत असतील तर त्यांचा त्या नक्षत्राचा ज्या ज्या वेळेस ग्र गोचरीमध्ये समावेश असेल त्या त्यावेळेस तुम्हाला ते त्रास जाणवणार ना. येते लक्षात? तर शंभर टक्के आपण अप टू डेट आहे असं कधीच म्हणू शकत नाही. पण त्यात आणखीन दुसरा महत्त्वाचा मुद्दा, वास्तुशास्त्राप्रमाणे किचन आग्नेयलाच येईल असं काही नसतं, याची शाश्वतीच नसते. मग इथे ह्या उद्भवलेल्या समस्येला किंवा अडचणीला सामोरे कसं जायचं? तर शास्त्रानेच आपल्याला ह्या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी किंवा अडचणी दूर राखण्यासाठी एक शास्त्रामध्येच एक सोय करून दिलेली आहे, थोडक्यात जुगाड करून दिलेला आहे. काय तर तुम्हाला ज्या क्षेत्राला जी एनर्जी आवश्यक सांगितलेली आहे ती एनर्जी, ती ऊर्जा तुम्हाला निसर्गातल्या अनेक म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून तुम्हाला देऊ केलेली आहे. जसं आता आपण मंगळासाठी दान काय करतो, मंगळाची ऊर्जा बॅलन्स करण्यासाठी तर मसूरची डाळ आहे, कात आहे, लाल फूल आहे, है ना, चंद्रासाठी दूध आहे, मोती आहे वगैरे वगैरे. तसंच वास्तुशास्त्रामध्ये तुमचं किचन, तुमचं स्वयंपाकघर कुठल्याही चुकीच्या दिशेला असू द्या, चुकीच्या म्हणजे वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या दिशेला, तर टेन्शन घ्यायची गरज नाही किंवा घाबरण्याची गरज नाही किंवा कुठलं दडपण घ्यायची गरज नाही. अहो, जे घर तुम्हाला ज्या रचनेमध्ये प्राप्त झालंय ते तुम्हाला तुमच्या कर्मभोगाने समोर आले की नाही, मग त्याला घाबरून चालत नाही, त्याला आपल्या सामोरं जावंच लागतं. मग सामोरे जाताना आपण स्वतःला मात्र सक व्यवस्थित बॅलन्स फॉर्ममध्ये मेंटेन करायचं, म्हणजे आपले मनबुद्धी विचार हे योग्य दिशेने राखायचे असतात. मग ते किचन तुमचं कुठल्याही दिशेला असू दे, तुमचं किचनमध्ये काम करताना तोंड कुठल्याही दिशेला होऊ दे, काही काळजी करू नका. ह्याच मुद्द्यावरती दिव्यऊर्जा म्हणजे आमच्या आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिष वास्तू ऊर्जा प्रकल्पातून तुम्हाला ह्याच अडचणीवर मात करण्यासाठी किंवा ह्या अडचणीतून सहजपणे सोप्या पद्धतीने पुढे जाण्यासाठी त्या त्या एनर्जींची कुपिका तयार करून दिलेल्या आहेत, उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुमचं किचन किंवा स्वयंपाकघर कुठेही असू दे, कुठेही असू दे, त्या दिशेला आणि कुठल्याही दिशेला असू दे, घाबरायचं नाही. तुम्हाला आहे त्या वास्तूमध्ये किचनची जर ऊर्जा किचनच्या विभागामध्ये, किचन त्या क्षेत्रामध्ये मिळाली तर उत्तम आहे ना. स्वयंपाकघरासाठी लागणारी मंगळ आणि चंद्राची ऊर्जा तुम्हाला जर रेडीमेड बॅलन्स फॉर्ममध्ये शुद्ध स्वरूपातून जर लाभत राहिली, म्हणजे त्या किचनच्या क्षेत्रामध्ये मंगळ आणि चंद्राची ऊर्जा जर ॲक्टिवेट राहिली त्यांच्या शुद्ध प्रमाणामध्ये, तर उत्तम आहे ना तुम्हाला तुमच्यासाठी. म्हणून आपण तुम्ही जे मागे पाहताय हे सगळे वास्तुकुंभ, वास्तू ऊर्जा कुंभ आणि वास्तू ऊर्जा कुपिका आहेत. येते लक्षात? तर घाबरून जाऊ नका. तुमचं किचन कुठेही असू दे, त्या किचनमध्ये किचनला आवश्यक असलेली मंगळ आणि चंद्राची ऊर्जा शाश्वत राहावी, शुद्ध संतुलित प्रमाणात राहावी म्हणून म्हणजे वैज्ञानिक संशोधनातूनच निर्माण केलेली आपली जी स्वयंपाकघराची जी कुपिका आहे ती कुपिका तुम्ही तुमच्या किचनमध्ये आग्नेय दिशेला ठेवू शकता. आणि ठेवायची म्हणजे काय करायचं तर ती एक छोटीशी छोटीशी कुपिका आहे, त्याच्यामध्ये मंगळ चंद्राच्या ऊर्जांचे स्रोत एकवटलेले एकवटून आपण घेतलेले आहेत, रत्न देखील त्याच्यामध्ये आहेत आणि चंद्र आणि मंगळाच्या नक्षत्रांचे अर्क आहेत. त्या एनर्जीचे मूळ स्रोत लागेल ना आपल्याला, ती एनर्जी ॲक्टिवेट ठेवण्यासाठी, म्हणून त्या कु त्या कुपिकेला तुम्ही किचनच्या कुठल्याही भागामध्ये किंवा नेमकं आग्नेयच्या कोपऱ्यामध्ये पूर् आग्नेय पूर्वच्या मध्ये जरी तुम्ही ती कुपिका भिंतीच्या स्कर्टिंगमध्ये जरी ठेवलीत तरी उत्तम प्रकारे तुम्हाला त्या किचनमध्ये जाणीव राहतात. म्हणजे किचनमध्ये तुमचं जो स्वयंपाक तयार होईल, अन्न त तयार होईल, त्या अन्नाला एक चव राहील, त्या अन्नाचा पुरवठा राहील, त्या अन्नाचा म्हणजे आपली ते अन्न आपण म्हणतो ना अंगाला लागेल खाल्लेलं, त्याच्यासाठीच आपला सगळा अट्टहास असतो ना हा. आणि तेच साधायचं म्हटल्यानंतर ती ती तिकडची ऊर्जा आपल्याला शुद्ध स्वरूपात संतुलित प्रमाणात म्हणजे राखावीच लागते. इथे लक्षात. तसंच आणखी म्हणजे कुपिका जरी आपण स्कर्टिंगमध्ये टाकली तरी आपलं छानपैकी किचन आहे, छोटंसं छोटं का असेना पण अगदी सुसम सुसूत्रितपणे व्यवस्थित रचलेलं आहे, मांडणी खूप छान आहेत. त्यात आणखीन जर तुम्हाला भर म्हणजे आणखीन सुंदरता मोहकता आणायची असेल तर तेच ह्याच याच्यामधले जे मोठे कुंभ आहेत डेकोरेटिव्ह, ते कुंभ देखील तुम्ही किचनमध्ये छानसं म्हणजे नजर जाईल अशी पण प्रसन्नता वाटेल अशा ठिकाणी ते सजवून ठेवू शकता, जेणेकरून तिथलं वातावरण देखील शुद्ध राहील आणि ज्या मूळ ऊर्जेची गरज आहे ती ऊर्जा देखील तिथे आपल्याला पुरेपूर उपयोगात आणता येईल. येते लक्षात? तर हा होता आपला स्वयंपाकघर किचनच्या विषयातला व्हिडिओ. बाकी काही विचार करू नका मंडळी. तुम्ही ह्या शास्त्राच्या म्हणजे असं केलं तर असं होईल, तसं केलं तर तसं होईल, मग हे कधी बदलेल, ते कधी बदलेल, मी जर तोडफोड केली, काही करायची गरज नाही आणि काही करून उपयोग देखील होत नाही. जे आहे प्रारब्धाप्रमाणे त्याला सामोरे जायचं आणि ते सामोरे जाताना आपल्याला उपलब्ध साधनानुसार, उपलब्ध वेळेनुसार आणि वर्तमान ग्रहगोचरीच्या परिणामाला आपल्याला सामोरं जावंच लागतं.
त्यात आपण स्वतःला, आपल्या वास्तूला जर सहज सोप्या मार्गाने सुदृढ, सक्षम आणि सकारात्मक ऊर्जेमध्ये राखता येऊ शकत असेल आपल्याला, तर आपण राखायला काही हरकत नाही. आणि त्याच प्रयत्नाला तुम्हाला सहयोग, सहाय्य करण्यासाठीच म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची निर्मिती करून ठेवलेली आहे. आपापल्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही ते मागवून घेऊ शकता. याच्यामध्ये आता एक एक वेगवेगळे प्रकार तुम्हाला विषय घेऊन सांगतोय. त्याचसोबत आपल्याला नवदिशांचे नऊ ऊर्जा स्रोत म्हणजे कुपिका किंवा कुंभ देखील उपलब्ध आहेत. आलं लक्षात? तर आजचा हा स्वयंपाकघराचा व्हिडिओ विषय आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ हा असाच माहितीपूर्ण व्हिडिओ हा इतर जसे व्हिडिओ तुम्ही शेअर करता तसा हा देखील जास्तीत जास्त शेअर करा. पुढचा विषय आपण घेऊन येऊ बेडरूम म्हणजे शयनकक्ष. ओके, तर तोपर्यंत शुभम भवतु. ओम नमो आदेश.